साळणा परिसरात अनियंत्रित ब्लास्टिंगने नागरिकात घबराट. क्रेशर खदान ब्लास्टिंग बंद करा, ग्रामस्थांच्या औंढा नागनाथ तहसील कार्यालय येथे निवेदन. औंढा नागनाथ ते जिंतूर या मुख्य रस्त्याचे काम सध्या सुरू असून सदरील काम करत असलेल्या आर के सी कंपनीने साळणा परिसरात गौण खनिज उत्खननाकरता स्टोन क्रेशर स्थापित केलेले आहे. त्यामुळे खदानमधील दगड काढताना कंपनीकडून पन्नास फूट खोल व सहा इंची बोर घेऊन त्यामध्ये मोठ्या प्रमाणात अनियंत्रित ब्लास्टिंग घेण्यात येत आहे. त्यामुळे साळणासह परिसरातील गावातील नागरिक भयभीत झाले असून ब्लास्टिंगमुळे घरालाही तडे जात आहेत. तसेच रात्री अपरात्री ब्लास्टिंग होत असल्याने नागरिकात घबराटीचे वातावरण आहे. तसेच रस्त्याचे काम होत असल्याने उडणाऱ्या धुळीमुळे रस्त्याकाठच्या शेतीपिकाचे प्रचंड नुकसान होत आहे. त्यामुळे अनियंत्रित ब्लास्टिंग बंद करावी व शेतकऱ्याच्या शेतीपिकाचे झालेले नुकसान कंपनीने भरून देण्यात यावे, यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष संजय दराडे यांच्या नेतृत्वाखाली साळणासह परिसरातील ग्रामस्थांनी आज दिनांक तीस डिसेंबर सोमवार रोजी दुपारी साडेतीन वाजेदरम्यान औंढा नागनाथ तहसील कार्यालय येथे तहसीलदार हरीश गाडे यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष संजय दराडे, युवक जिल्हाध्यक्ष आदित्य आहेर, वसमत विधानसभा अध्यक्ष प्रवीण टोंपे, बाबाराव राखुंडे, ॲडव्होकेट बालाजी सानप, सुभाषराव सांगळे यांच्यासह ग्रामस्थ नागरिकांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत. दरम्यान मागणी तात्काळ पूर्ण न केल्यास नऊ जानेवारीला साळणा येथे रास्ता रोको करण्यात येईल, असा इशाराही निवेदनाद्वारे दिला आहे.